नमस्कार मैत्रिणींनो, 100 डेजच्या पाचव्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपल्या 100 डेज चॅलेंजला घेऊन जवळपास बरेच दिवस झाले आहेत, परंतु काही कारणास्तव मला व्हिडिओ अपलोड करता येत नव्हते. तर आता आपले व्हिडिओ जे आहेत ते रेग्युलर आपल्या चॅनलवरती अपलोड होणार आहेत. तुम्ही जर का आपले मागचे 4 व्हिडिओ बघितले नसतील तर नक्की बघायचे आहेत. त्यांची जी लिंक आहे मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे. आणि हो, त्यांची प्लेलिस्ट पण आपण तयार केलेली आहे, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ जे आहे ते शोधण्याची गरज पडणार नाहीये. एका खाली एक तुम्हाला व्हिडिओ जे आहे ते दिसणार आहे. तर मागचा जो व्हिडिओ होता त्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की आपल्याला बोटनेकची कुर्ती कशी कटिंग करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचा गळा कसा कटिंग करायचा आहे आणि स्लीव्ज कशा पद्धतीने कटिंग करायची आहे हे बघणार आहोत. अगदी स्टेप बाय स्टेप डिटेलमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी शिकवल्या जाणार आहेत. ठीक आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे अगोदर, त्याच्या बाजूचं बेल आयकन प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले 100 डेज चॅलेंजचे जे काही व्हिडिओज येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. आणि हो, व्हिडिओ तुम्हाला आवडणारेच असणार आहेत, युजफुलच असणार आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओला लाईक करायला बिलकुल कंजूशी करायची नाहीये. आणि कमेंट पण नक्की करायची आहे की तुम्हाला आपल्या ह्या 100 डेजमध्ये म्हणजे येणारे जे काही आपले 100 दिवसांचे जे क्लासेस राहणार आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय शिकायचं आहे याची पण कमेंट करायची आहे. म्हणजे त्यानुसार ज्या टॉपिकसाठी जास्तीत जास्त कमेंट राहणार आहे तो टॉपिक आपल्या क्लासमध्ये घेतला जाणार आहे. तर त्याच्यामुळे कमेंट करायला विसरायचं नाहीये. या 100 डेजमध्ये तुम्हाला ब्लाउजेस, ड्रेसेस सर्व काही शिकायला मिळणार आहे, तर त्याच्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. ओके, तर चला सुरुवात करणार आहोत आपण आपल्या ह्या आजच्या ह्या व्हिडिओला. याच्यामध्ये आपण बाहीचं कटिंग बिलकुल डिटेलमध्ये बघणार आहोत आणि बोटनेक जो गळा आहे तो पण आपण इथे कटिंग करणार आहोत. ठीक आहे, तर चला सुरुवात करूया.
तर आपली बाहीची जी उंची आहे ती 17 इंच आहे. 17 अधिक 2 घेणार आहोत आपण आणि दंडघेर जो आहे तो असणार आहे 11 इंचाचा, बरोबर. तर आता इथे काय केलं आहे मी बघा, हा जो कपडा आहे ना हा मी अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे. ओके, हे बघा, हे 2, हा एक, हा एक आणि हे 2, हा डबल, म्हणजे 4 फोल्ड, हे 4 फोल्ड केलेलं आहे. याची बंद बाजू जी आहे ती मी माझ्याकडे ठेवलेली आहे. आता इथे मी उंची इथे बसते की नाही ते अगोदर बघूया. 17 अधिक 2 म्हणजे 19 इंचाची आपली उंची येणार आहे बाहीची. तर इथे बरोबर बसत आहे, इथपर्यंतची माझी बाहीची उंची जी आहे ती येणार आहे, इथून ते इथपर्यंत.
आता बघा, बऱ्याच वेळेस काय होतं ना, कपडा जर कमी असला तर इथे माझा कपडा जास्ती आहे, भरपूर आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. परंतु जर कपडा कमी असला तर मग नक्की कपड्याची घडी कशा पद्धतीने घ्यायची आहे ते आपण बघणार आहोत. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आकार देण्यासाठी घडी आपली वेगळी असणार आहे आणि ह्या कपड्यासाठीची घडी आपली वेगळी असणार आहे. तर ते कसा तो फॉर्म्युला आपण करणार आहोत तो फॉर्म्युला मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर आता इथे बघा, चेस्ट आपली होती 34 इंच, बरोबर. 34 म्हणजे आपण जी kurti cutting केलेली आहे ना ती 34 इंच चेस्टनुसार कटिंग केलेली आहे, बरोबर. तर 34 भागिले 4 करणार आहे मी, उत्तर येणार आहे आपलं 8.5 इंच. 8.5 मधून मायनस करायचे आहे 1 इंच, उत्तर येतं आपलं 7.5 इंच, बरोबर. तर आपल्याला ह्या ज्या कपड्याची जी घडी आहे ना, या कपड्याची घडी आपण ठेवणार आहोत 7.5 इंचाची. 7.5 इंच इथे ठेवणार आहोत आपण कपड्याची घडी आणि पुढे आपण 2 इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, म्हणजे किती घेणार आहोत, 9.5 इंचाची आपण इथे कपड्याची घडी घेणार आहोत. मी इथे थोडीशी कमी करून घेते, ही माझी एक्स्ट्रा होती ना तर ही थोडीशी अशी कमी करून घेतलेली आहे आणि हे इथे अशा पद्धतीने घेतलेलं आहे. पुन्हा एकदा मोजा, हे 9.5 इंच आहेत की नाही, हे बघा येते इथे थोडासा कपडा आपला एक्स्ट्रा राहणार आहे. आता ही तर आपली कपडासाठीची घडी झाली आहे, म्हणजे कपड्याचं अंतर किती ठेवायचं आहे त्याच्यासाठी. आता आपल्याला बाहीचा आकार द्यायचा आहे ना, तर आकारासाठीची घडी कशी घ्यायची आहे ते आता आपण बघूया. सगळ्यात अगोदर इथे मी उंची टाकून घेते, 17 अधिक 2 अशा पद्धतीची आपली इथे उंची आहे, म्हणजे 19 आपली उंची आहे. तर 17 इथे आलेले आहे आणि एक्स्ट्रा आपण 2 इंच घेतलेले आहे. ठीक आहे, इथे मी अगोदर लाईन आखून घेते, स्ट्रेट लाईन. इथे ही स्ट्रेट लाईन मी अशी आखून घेतली आहे, हे बघ, बरोबर. आता इथे दंडघेर घ्यायचा आहे, तर दंडघेर आहे आपला 11चा, 11चे मी हाफ करणार आहे, ते येणार आहे तिथे 5.5 आणि पुढे मी 2 इंच एक्स्ट्रा घेणार आहे. तुम्ही 1.5 पण घेतले तरी काही हरकत नाही, हे अशा पद्धतीने. ठीक आहे, आता बाहीचा उतार किती अंतरावरती द्यायचा आहे, म्हणजे कॅप हाईट किती घ्यायची आहे. ठीक आहे, तर ही थोडीशी वेगळी मेथड असणार आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित समजून घ्यायची आहे. 34 इंच चेस्ट आहे ना, तर त्याच्यासाठी ही लांब बाही आहे, तर मी इथे 3.5 इंचाची कॅप हाईट घेणार आहे. किती इंचाची घ्यायची आहे आपल्याला, 3.5. तर इथे मी घेतली आहे ही कॅप हाईट. ओके, आता इथे मी लाईन आखून घेणार आहे, अगोदर स्ट्रेट लाईन आखून घेतलेली आहे. जिथे मी कॅप हाईट घेतली 3.5 इंचाची, तिथून पुढे मी स्ट्रेट लाईन आखून घेतली आहे. थोडीशी व्यवस्थित करूया ही लाईन.
हे बघा अशी. ठीक आहे, आता आपल्याला आकार द्यायचा आहे तर आपली बाही जी आहे ती कमी होऊ नये, कमी पडू नये किंवा जास्त होऊ नये, तर त्याच्यासाठी आकार आपण कसा घेणार आहोत बघा. 34 इंच चेस्ट होती आपली, 34 भागिले 4 करणार आहोत. उत्तर आपलं येत आहे 8.5 इंचाचं, बरोबर. तर मी इथून सुरुवात करणार आहे, इथून सुरुवात करणार आहे, इथपर्यंत मी 8.5 इंच घेणार आहे, बरोबर. टेप बघा कुठे ठेवला आहे, इथून ते इथपर्यंत मी असे 8.5 इंच घेतले आहे. हे 8.5 घेतले आणि याच्या पुढे मी 2 इंच एक्स्ट्रा घेत आहे, म्हणजे हे माझे मार्जिनचे असणार आहे. टेप मी 8.5 इंच घेताना इथून ठेवलेला आहे, हा इथून ते हा असा या कॉर्नर पासून इथपर्यंत. ठीक आहे, आता याला काय करायचं आहे आपल्याला, इथे लाईन मी आखून घेते अगोदर, ही अशी, ही अशी, ही फक्त हलकीशी लाईन आखून घेतली. इथून पुढे मी घेतलेले आहे 2 इंच. ठीक आहे, मार्किंग करून घ्यायची आहे ही व्यवस्थित, म्हणजे हे जे पॉइंट्स आहेत ना आपल्याला असे जोडून घ्यायचे आहे. ही आपली स्लीव्ज आहे, स्लीव्ज आपण इथे कटिंग करणार आहोत. त्याच्यानंतर इथून आपण घेणार आहोत 2.25 इंच, तुम्ही 2 पण घेऊ शकताय. हा 2.25 इंच घेतला आहे मी इथे पॉइंट, बरोबर. आणि मग मी इथून हा असा आकार इथे दिलेला आहे, कॉर्नर नाही येऊ द्यायचा आहे, ओके, एकदम व्यवस्थित स्ट्रेट घ्यायचा आहे. त्यानंतर हा दुसरा आकार, इथून मी सुरुवात केली ह्या दुसऱ्या आकाराला आणि हा इथे हा असा दिलेला. ठीक आहे, आता ही बाहीचा आकार आपण कट करणार आहोत. इथे मी एकच आकार कट करणार आहे, हा दुसरा आकार मी नंतर कट करणार आहे जेव्हा आपण शिलाई करणार आहोत तेव्हा, कारण की तिथे दुसरा आकार देताना आपण इथे जास्त खोल नाही व्हायला पाहिजे आपला, त्याच्यामुळे जेव्हा आपण शिलाई करूयात तेव्हा हा जो आकार आहे दुसरा तो कट करणार आहे. खाली मी 2 इंच फोल्ड करणार आहे, साधारणपणे 2 नाही 1.5 इंच आपण खाली फोल्ड करूया, अर्धा इंच वरती आपण एक्स्ट्रा घेणार आहोत. ही बघा, ही आपली स्लीव जी आहे ही कटिंग झालेली आहे, बरोबर. तर आता इथे आपण 2 इंच एक्स्ट्रा घेतले ना, तर अर्धा इंच आपल्या इथे बाही जोडण्यामध्ये जाणार आहे, स्लीव जोडण्यामध्ये, आणि इथे आपण 1.5 इंच फोल्ड करणार आहोत. तर 1.5 इंच मार्किंग करून त्याच्यावरती मी कट मारून घेते अगोदर. येस, इथे आपण कट मारून घेणार आहे, म्हणजे जेव्हा आपण फोल्ड करू तेव्हा आपल्याला लक्षात राहील. ही आपली स्लीव्ज कटिंग झाली आहे. ओपन करून बघूया. ही बघा, ही आपली झाली आहे लॉंग स्लीव्ज कटिंग. ठीक आहे, आता आपण काय करणार आहोत, बोटनेकचं कटिंग करणार आहोत. जे काही आपण गळा घेणार आहोत ना त्याचा आपण याच्यावरती कटिंग करणार आहोत कॅनव्हासवरती. तर त्याच्यासाठी अगोदर मी कॅनव्हास घेणार आहे आणि ते लगेच मी तुम्हाला दाखवणार आहे, कपड्यावरती पेस्ट करून पण दाखवणार आहे लगेच सोबतच. तर कॅनव्हास घेऊया. तर बघा इथे कॅनव्हास मी घेतलेला आहे. हा जो कॅनव्हास आहे हा पेपर कॅनव्हास आहे. एका बाजूला हा जो प्लेन असतो हा असा, आणि एका बाजूला असं त्याला इथे जे आहे इथे डॉट डॉट असतात. म्हणजे ही जी प्लेन बाजू आहे ना ही आपल्या कपड्याला आपल्याला चिपकवता येते प्रेसच्या साहाय्याने. ते कसं चिपकवायचं आहे ते पण मी लगेच तुम्हाला दाखवणार आहे. तर अगोदर इथे आपण कटिंग करणार आहोत गळा. मागचा आणि पुढचा सेम गळा मी घेणार आहे, कारण की ही जी कुर्ती आहे आपली ही बोट नेकची कुर्ती आहे, बरोबर. इथे सिम्पलच घेणार आहे मी. तर बोटनेकचा आहे त्याची जी रुंदी आहे मी 4 इंच घेणार आहे आणि उंची पण 4 इंच घेणार आहे. ठीक आहे, तुम्ही तुमच्या शोल्डरनुसार कमी जास्त करू शकताय. मी इथे उंची पण 4 इंच घेणार आहे. बोटनेकची उंची ही साधारण 4, 3.5 किंवा 3 इंच घेऊ शकताय तुम्ही. 3 इंच म्हटल्यानंतर जास्त कमी होऊन जाईल, जास्तीत जास्त 4 इंचाचं घ्यायचं आहे, 4 ते 4.5 इंच. जर तुम्ही हेल्दी असाल तर तुम्ही 4.5 इंच घेऊ शकताय, पण अगदीच जर तुम्ही 5 इंच 6 इंच घेणार तर तो आपला नॉर्मल गळा जो आहे तो होऊन जाणार आहे, मग तिथे बोटनेक येणार नाही. ठीक आहे, तर त्याच्यामुळे बोटनेक गळा घेत असताना एक गोष्ट काळजी घ्यायची आहे की गळ्याची जी रुंदी आहे ना ती पण जास्ती राहणार आहे, म्हणजे किती येणार आहे 4 इंच, 4 4.5 इंच तुम्ही घेऊ शकताय तुमचं जर शोल्डर तुम्ही ज्या पद्धतीने घेणार आहात त्या पद्धतीने. ठीक आहे, जर तुम्हाला शोल्डर कमी हवं असेल तर तुम्ही त्या पद्धतीने गळ्याची रुंदी वाढवू पण शकताय. ओके, आता इथे मी असं फोल्ड करणार आहे हे अशा पद्धतीने आणि 4 इंचाची मी इथे रुंदी टाकत आहे. ही 4 इंचाची इथे मी रुंदी घेतली आहे आणि उंची पण मी इथे 4 इंच घेणार आहे. हे बघा, दोन्ही बाजूला मी 4-4 इंच घेतले आहे. चौकोन आखून घ्यायचा आहे. कोणता पण गळ्याला आकार देत असताना आपल्याला चौकोन आखून घेणं फार गरजेचं असतं. हा चौकोन आखून घेतल्यानंतर आपण काय करणार आहोत ना, इथून आतमध्ये 1.5 इंचावरती मार्क करायचा आहे आणि मग इथून मी हा राऊंड घेणार आहे असा या मार्किंग पासून. बोट नेक आहे आपला, म्हणजे नाव होडी कशी असते ना त्या टाईपमध्ये. हे झाल्यानंतर बाहेरच्या साईडने आपल्याला 1-1 इंच मार्किंग करायचं आहे.
बाहेरच्या साईडने पण मी 1-1 इंचानी मार्किंग करून घेतलेला आहे आणि तो पण मी हायलाइट करून घेते, म्हणजे मार्किंग तिथे पण अशा पद्धतीने करून घेतले आहे. हा आहे आपला बोटनेकचा गळा. आता याला कटिंग करूया. हा बघा, गळा कटिंग करत असताना इथे हवं तर तुम्ही पिन पण लावू शकताय, म्हणजे आपला गळा जो आहे तो सरकणार नाही. म्हणजे आपण जी मार्किंग केली आहे त्या हिशोबामध्येच आपली मार्किंग राहणार आहे. हे बघा, हा झाला आहे आपला बोटनेकचा गळा. ओके, हे झालं आपलं. एक मी पुढे लावणार आहे आणि एक मी मागे लावणार आहे. हा जो पॅच आहे ना हाच यूज करणार आहोत आपण इथे आणि त्यानुसारच आपण दुसरा पण गळा जो आहे तो कटिंग करणार आहोत. इथे बसत नाहीये तर त्याच्यामुळे अजून मी मोठा घेते कॅनव्हास. अशा पद्धतीने मी इथे ठेवलेला आहे आणि इथून हा बघा, आता काय करणार आहे मी याला इथे मार्क करून घेणार आहे. अगोदर इथे लाईन व्यवस्थित करून घेऊयात. इथे जी लाईन आहे ना ती थोडीशी अनइक्वल दिसते मला, याला पण थोडीशी आलेली आहे, ती मी किंचित अशी इक्वल करून घेते, म्हणजे इथे आपल्याला परफेक्ट ठेवता येईल. आता हे असं ठेवलं, बरोबर, हा पॅचच मी ठेवलेला आहे आणि हा जो पॅच आहे ना त्यावरच मी मार्किंग करत आहे. सेम गळा घेणार आहे मी मागचा आणि पुढचा. आता हे झाल्यानंतर हे बघा, हे जे मार्क केलेलं आहे ना, सॉरी हे जे कट केलेलं आहे ना, हे मी इथे ठेवणार आहे. म्हणजे बाहेरचा एक्स्ट्राचा जो पोर्शन आहे ना तो आपण याच्यामध्येच कव्हर करणार आहोत. हे मार्किंग करून झालं, हे उचलून घ्यायचं आहे. थोडीशी डार्क मार्किंग करूयात म्हणजे तुम्हाला ही व्यवस्थित दिसेल. आणि हा आपण कट करून घेऊ. डिझाईनचे जेव्हा तुम्ही गळे कटिंग करणार ना तेव्हा अशा पद्धतीने तुम्ही पॅच जे आहेत ते यूज करू शकता. आपल्या चॅनलवरती येणार आहेत ते पण गळे, तर नक्की तुम्ही बघायचे आहे. ते व्यवस्थित करून घेऊयात असं, कारण कोना दिसत आहे ना. तर बघा, मागचा आणि पुढचा दोन्ही पण मी इथे सेमच घेणार आहे, कोणताही कुठेही लावू शकतो. हे बघा, हे दोन झाले आहे. आता हे आपल्याला प्रेसच्या मदतीने फॅब्रिक वरती कशा पद्धतीने चिपकवायचे आहे ते आपण बघणार आहोत. त्याच्यासाठी जो उरलेला कपडा होता आपला तो घेणार आहे मी. कपड्यावरती मी तुम्हाला चिटकवून दाखवणार आहे. तर इथे काय करणार आहे मी, चौकोन कपडा जो आहे तो घेऊया. दोन तुकडे घेणार आहे मी चौकोनी. जो उरलेला आहे तो मी कट करून घेतो.
तर हे बघा, हे दोन तुकडे मी अशा पद्धतीने कट करून घेतले. आता इथे काय करणार आहे मी, एक एक ठेवणार आहे, एक एक कपडा जो आहे, सॉरी कॅनव्हास जो आहे तो ठेवणार आहे. जो प्लेन भाग आहे ना, हा बघा प्लेन भाग हा आपल्या ह्या कपड्याला चिटकणार, बरोबर. तर त्याच्यामुळे काय करायचं आहे आपल्याला, जो प्लेन भाग आहे ना तो इथे असा ठेवायचा आहे, हा अशा पद्धतीने. ओके, हा अशा पद्धतीने मी इथे ठेवला आहे हा प्लेन भाग. आणि मग याच्यावरती मी प्रेस फिरवणार आहे. प्रेस मी ऑलरेडी गरम करून घेतलेली होती अगोदरच, ही अशी. आणि आता आपण याच्यावरती प्रेस फिरवू. तर प्रेस फिरवताना आपली कमी असली पाहिजे त्याची, तर प्रेस फिरवताना जास्त गरम नसली पाहिजे आपली प्रेस, नाहीतर मग कॅनव्हास जे आहे ते प्रेसला चिपकून जाईल. ठीक आहे, अगोदर ट्राय करून बघायचं आहे ते व्यवस्थित त्याच्यावरती येतंय की नाही, नाहीतर मग याला स्टीम द्यायची आहे. ठीक आहे, स्टीम दिल्यानंतर काय होतं ना, ते बरोबर तिथे राहणार आहे बरोबर. आणि मग हलक्या हाताने आपल्याला अशी प्रेस फिरवायची आहे. तर बघा, अगोदर काय करायचं, स्टीम द्यायची. हे बघा, अशी स्टीम द्यायची, म्हणजे हा जो कॅनव्हास आहे तो सरकत नाही, तिथे बरोबर बसतो. आणि मग त्याच्यावरती ही प्रेस अशी फिरवून घ्यायची आहे. हे आपण कटिंग केलेला आहे हा गळा. त्याच्यानंतर हा दुसरा पण रेडी करूया. दुसरा पण मी इथे ठेवून घेणार आहे असाच, जसा तो ठेवलेला होता सेम त्याच पद्धतीने. इथे थोडंसं मला एक्स्ट्रा दिसतंय ना, ते मी थोडंसं एक्स्ट्रा जो भाग आहे तो कट करून घेते, इक्वल मध्ये करून घेते. हा बघा, असा ठेवला. पुन्हा एकदा दाखवणार आहे मी तुम्हाला. असा ठेवल्यानंतर हे काय करणार आहे, स्टीम दिली मी त्याला आणि मग त्याच्यानंतर प्रेस फिरवायची आहे. अगोदर चेक करायचं आहे ते प्रेसला चिपकतंय की नाही, आणि मग आपल्याला पूर्णपणे प्रेस फिरवायची आहे त्याच्यावर. नाहीतर काय होतं, कॅनव्हास कधी कधी आपण जर उलट्या बाजूने ठेवला असेल ना, समजलं नसेल की नक्की कोणती बाजू ठेवायची आहे ती, तर प्रेसला पण हा जो कॅनव्हास आहे तो चिपकून जातो.
तर हे अशा पद्धतीने हा जो बोटनेक आहे हा आपला रेडी झालेला आहे. इथे कपड्याला मी चिपकवून घेतलेला आहे. दोन्ही पण प्रेस फिरवल्यामुळे आपल्या कपड्याला जे आहे ना ती शायनिंग येते, फिनिशिंग छान येते. ओके, तर बघा हे दोन्ही पण इथे आपले रेडी झालेले आहे. गळे आपले रेडी झालेले आहे, स्लीव्ज पण आपली कटिंग केलेली आहे, बरोबर, आणि कुर्ती पण आपली इथे कट झालेली आहे. ठीक आहे, तर याचं संपूर्ण आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की याचं आपल्याला स्टिचिंग कशा पद्धतीने करायचं आहे. उद्या पूर्णपणे आपण कुर्ती जी आहे ती स्टिचिंग करणार आहोत. ठीक आहे,
तर मैत्रिणींनो, आपली कुर्ती पूर्णपणे कटिंग करून झालेली आहे. याच्या अगोदर आपण kurti cutting केली होती, आज आपण त्याची स्लीव्ज कटिंग केलेली आहे आणि बोटनेक जो गळा आहे तो पण कटिंग करून घेतलेला आहे. उद्याला आपण याचं पूर्णपणे स्टिचिंग बघणार आहोत. तर स्टिचिंग जे आहे एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण तुम्हाला कुर्ती जी आहे ती स्टिच करून दाखवली जाणार आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला उद्याचा पण व्हिडिओ नक्की बघायचा आहे. ह्याच वेळेस येणार आहे, रोज रात्री 9 वाजता आपले व्हिडिओज येणार आहेत. 100 डेज चॅलेंजचे जे व्हिडिओज आहे हे रोज रात्री 9 वाजता येणार आहेत आपल्या चॅनलवरती. तर नक्की तुम्ही चेक करायचं आहे. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बाजूचं बेल आयकॉन प्रेस पण करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे काही व्हिडिओचे आपले व्हिडिओज येणार आहेत ना त्याचे जे काही नोटिफिकेशन येणार आहे ना ते तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळून जाणार आहे. ओके, तर चला, आणि अजून एक गोष्ट, जसं मी तुम्हाला सुरुवातीला पण सांगितलेलं होतं, येणाऱ्या आपल्या 100 दिवसामध्ये तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी शिकायची इच्छा आहे ते पण तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की सांगू शकताय. ओके, तर चला भेटूया 100 डेज चॅलेंजच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.